नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात परंडा तालुक्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. वादळी वाऱ्याचा कहर, घरावरील पत्रे उडाले, अनेक फळझाडे जमीनदोस्त. पंचनामे करून आर्थिक मदत करण्याची शेतकऱ्यांची मागणी. झाड अंगावर पडल्याने जनावरे जखमी. अनेक ठिकाणी केळी बागांचे नुकसान. विजेचे खांब पडल्याने वीज पुरवठा खंडित. आता पाहुयात बातमी विस्ताराने. वादळी वारा व जोरदार पावसाने कहर केल्याने तालुक्यात अनेक ठिकाणी नुकसान झाले असून परंडा तालुक्यातील आसू ग्रामपंचायत हद्दीतील ढोरे व जाधव वस्तीवरील घराचे पत्रे उडाल्याने मोठे नुकसान झाले आहे. सोमवार दिनांक 9 जून रोजी रात्री झालेल्या वादळाने ढोरे वस्तीवरील दत्तात्रय ढोरे यांच्या घरावरील पत्रे उडाल्याने घरातील सामानाचे नुकसान झाले, तर जाधव व ढोरे वस्तीवरील अनेक झाडे पडून नुकसान झाले. विकास जाधव यांच्या म्हशीवर झाड पडल्याने म्हशीचे दोन्ही पाय मोडले असल्याचे जाधव यांनी सांगितले आहे. या वस्तीवरील आंबा, चिंच, लिंबाचे अनेक झाडे पडल्याने नुकसान झाले आहे. महसूल विभागाला माहिती दिल्याने कृषी व महसूलच्या कर्मचाऱ्यांनी दिनांक 10 रोजी सकाळी घटनास्थळाची पाहणी केली. वादळी वाऱ्यामुळे विजेचे खांब पडल्याने वीज पुरवठा खंडित झाला आहे. वादळी वारा व पावसात झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. वादळी वाऱ्याने परंडा बार्शी रोडवरील पिंपळवाडी ते वारदवाडीपर्यंत अनेक झाडे पडली आहेत.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.